नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अख्खा महाराष्ट्रात लौकिक आणि अनेक वर्षांपासूनची परंपरा असलेल्या श्री सिद्धरामेश्वरांची गड्डा यात्रा व धार्मिक कार्यक्रम लवकरच होणार आहे. याचे औचित्य साधून सोलापुरातील पद्मशाली सखी संघम आणि श्री मार्कंडे सोशल फाउंडेशनच्या वतीनं अक्कलकोट रोडवरील एम I D सीच्या भागातील सुनील नगर येथील अरुण प्राथमिक शाळा व कैलासवासी लक्ष्मीबाई रामभाऊ सुकळे प्रशाला इतर शाळेतील विद्यार्थ्यांसह पालक मोठ्या संख्येने उपस्थित राहून नंदीध्वज तयार करण्याचे प्रशिक्षण घेतले. यामुळे हजारो डोळे आनंदित झाले. सोमवारी सकाळी झालेल्या या कार्यक्रमात पद्मशाली सखी संघमच्या अध्यक्षा ममता मुदगुंडी, उपाध्यक्षा जमुना इंदापुरे, सहसचिवा ममता तलकोकुल, सदस्या पल्लवी संगा, श्री मार्कंडे सोशल फाउंडेशनचे उपाध्यक्ष नागेश सरगम, श्रीनिवास रच्चा, किशोर व्यंकटगिरी, श्रीनिवास पोटाबत्ती, वैकुंठम जडल, शाळेचे संस्थापक शंकर चौगुले, सचिव विजयकुमार चौगुले, मुख्याध्यापक राचप्पा मिराकोर, मुख्याध्यापिका अंबुबाई पोतू, सेवा सदन शाळेच्या माजी मुख्याध्यापिका उषा अंचाटे यांच्यासह ऑल is वेलचे संस्थापक अध्यक्ष सुरेश येमुल यांनी नंदीध्वज तयार करण्यासाठी विस्तृत माहिती देऊन प्रात्यक्षिक करून दाखविले. नंदीध्वजांचे प्रात्यक्षिके दाखवताना विद्यार्थी अचंबित होत पाहत राहिले. प्रारंभी सरस्वती देवी प्रतिमेचे पूजन करून मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविक अध्यक्षा ममता मुदगुंडी यांनी केल्या. फाउंडेशनचे उपाध्यक्ष नागेश सरगम यांनी श्री सिद्धरामेश्वरांची गड्डा यात्रा, धार्मिक कार्यक्रम व नंदीध्वज बाबत उपस्थितांना माहिती विशद केली. आभार मुख्याध्यापिका अंबुबाई पोतू यांनी मानल्या. नितीन धनाणे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष गौरीशंकर कोंडा यांच्या पुढाकारातून नंदीध्वजाचे प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी विद्यार्थी व पालकांची संख्या लक्षणीय होती.